नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळची वेळ आहे बघा, 10, 10:15 वाजलेत आणि आपण आलो होतो इकडं आपल्या खोडव्याकडं इनामात. याचं चाललं आहे जरा प्रयत्न, हा खोडवा द्यायचा लवकरात लवकर आणि ह्याच्यात आपल्याला ऊस करायचं नियोजन चाललं आहे. पण बघू, अजून काय जुळा नाही, योग याय नाही. आलो होतो, म्हटलं पाणी सोडायचं होतं मागच्या आठवड्यात, पण आपल्याला आपल्या बाजूला पण ऊस आहे आणि त्यांच्या खाली त्यांची लागण आहे. तर ते म्हणले आता काय भिजवू नका, एवढ्या 4-5 दिवसात आपल्याकडं तोड येईल, मग परत ऊस भिजला तर प्रॉब्लेम येईल राहील म्हणले. म्हणून आपण काय भिजवला नाही. साधारणतः आता तरी महिना होता आला असेल भिजवून. जाऊ तेवढ्या 4-5 दिवसात गेला तर समजा हाताला येईल लवकर रान, गावाचं नियोजन होईल. चला आपण जरा खालच्या बाजूला जाऊन येऊ म्हटलेत, खालच्या बाजूला तोड आलेली, चेक करून येऊ टोळी कुठं चालली ती. जरा खालच्या बाजूला जाऊ, तर आपल्या बाजूलाच ऊस आहे, याची बहुतेक बाळ भरणी झालेली आहे. तर ह्या ऊसातनंच आपल्याला खाली जायचं आहे. खालच्या बाजूला बघू काय परिस्थिती. आणि हे आपलं ऊस इकडं तोंडाला जरा काय सुरुवातीपासूनच आचकला, वाळवीनं फार त्रास दिला खरं मला ह्या वर्षी, वाळवीमुळे ऊस गेला फार. आता महिना झाला भिजावला नाही, त्याच्यामुळे तरीच नाही ऊसावरती बघ ना असा झालाय. भिजवाय पाहिजे होता, लेट झाला आपल्याकडून. बघू चला खालच्या बाजूला जाऊन येऊ आपण. ऊस कापतोय. पताका आलं बघा मित्रांनो <laughs> आपल्या ऊसाला तुरा आला, संपली याची वाढ संपली आता. आता वेद एवढेच की हा कधी पटकन तुटून जाईल. सगळीकडे आपल्या खोडव्याला पण पाहिलं ना, तो 86चा खोडवा आहे, त्याला पण आता तुरे आलेले आहेत. संपला विषय, आता फक्त वाट बघायची कधी तुटल. काय सगळं पडलं पलीकडे जायला पण याय नाही आणि काय व्हाय नाही. वरच्या बाजूनं जाऊन येऊ आपण. वावर पण फनफळी मारून ठेवली इथली, ज्याच्यातला आपण काँग्रेस काढला होता ते पण मेहनत करून ठेवली इकडं. ह्याच्यात आपल्याला आता भुईमुग करायचा आहे, पण ते जाणार जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जाईल. अजून 1-1.5 महिना पडून तापल थोडंसं. मागच्या रविवारी मित्रांनो आपण कांदे लावले होते आणि चांगले फुटून आलेत आता. हे बघा असे मस्तपैकी फुटून आलेत, पण काय काय जे बारीक होते का नाही हे असे जळलेले आहेत बघा. आता इकडं जर दाखवायचं म्हटलं हे असे बघा, हे इथं लावले होते हे सगळे जळले. काय काय ठिकाणी बारीक रोप होतं एकदम.
ते जळले, बाकी दिसतंय बऱ्यापैकी. तर इथं जर तुम्ही पाहिलं ना तर इथं बघा जवळपास ऑलमोस्ट आता हे जळलेलं आहे. त्याच्या बाजूला इथं एक लावलं होतं, इथं लावलं होतं, ते एक लावलं होतं, ते जळलं आहे. काय काय असं मस्त दिसतंय. चांगला आलाय फुटून. रोप जरा बारीक असल्यामुळे प्रॉब्लेम झाला, म्हणजे थोडंसं मोठं होतं ते चांगलं आलंय फुटून. आता याला आंबवणी घ्यायचं आहे का नाही जरा बघावं लागेल आपल्याला. खाली हरभरा पण एकदम मस्त फुटून आलाय, मस्त उगावलाय. फुटून म्हणजे उगावलाय चांगला. बघू याला आता आंबवण्याचा काय विषय होतो, कारण उद्या परत दिवस पाळी आहे, 4 दिवस, परत 8 दिवस काही दिवस पाळी नाही, डायरेक्ट 5 तारखेलाच शुक्रवारीच दिवस पाळी येणार, 8 दिवस रात्रपाळीच राहणार. गहाण्यात आलो आहे आपण मित्रांनो. मंगळवारी ऊस भिजवून झाला आपला, ऊस भिजवलाय. दारं चालू आहे का काय कुठलं पाणी, असा ऊस भिजवलाय. काय दारं कुठलं चालू नसून आहे, आता परत अडचण. काय दोन्ही बंद आहेत दारी. पण काय त्याची वाढच सगळी संपली आणि चांगला होता ऊस, असं काय दिसतोय काय समजा नाही. आता तोड यायला पाहिजे, लवकरात लवकर तोड आली पाहिजे, नाहीतर अवघड आहे काम सगळं. हे नंतर जे कोंबऱ्या फुटलेले ते बघा कसे स्ट्रॉंग आहेत. ही जी कोंबरी आहे का नाही, वॉटर शूट म्हणते त्याला. लवकरात लवकर तोड आली पाहिजे. इथं आपल्या बाजूलाच ऊसाचं रान आहे आणि त्याच्यात इथे बघा पपई आहे, मध्येच पपईचं झाड आहे. एवढ्या मस्त पपया लागतात ना मोठ्या मोठ्या. आता ते नियम काही ना तिथं ऊसाच तिथं आलेले आहेत पपया, साईज एकदम मोठी. खालच्या बाजूला जाऊन येऊ आपण, काय परिस्थिती एकदा जरा बघू. काय सगळ्याच ऊसांची तीच परिस्थिती झाली, 86ची पण तीच. हे बघा हे 265 आहे, ह्याची पण तीच परिस्थिती. ह्याला तो बघा तो तुराच आला आहे, हे जे आहे ना हे तुरा आला आता. 86ला तरी समजा तुरा अजून आला नाही, कुठेतरी कवचित दिसतो एखादा, नाहीतर नाही आहे. जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांनी बघा काय सगळं नुकसान. ठीक आहे, एवढं तेवढं होणारच आता.
तोड आली पाहिजे हो 2-4 दिवसात. बघू आता फोन करून बघू. खाली ते रस्त्याचा विषय म्हटला का नाही, एकदा चौकशी करू कंपन्याची, तर झाला आहे का नाही रस्ता काय माहिती, एकदा फोन करून बघू. सोलरची मोटर चालू आहे मित्रांनो, आणि आज काय जरा आभाळ आलं आहे ना, त्याच्यामुळं पाणी कमी मारतंय बघा, एवढंसंच पाणी चाललंय, दिसत असेल तुम्हाला. आपलं नाही आहे, बाजूलाच आहे आपल्या, कारण आज रात्रपाळी आहे. म्हटलं पाणी कुठलं चाललंय, तर म्हणले सोलरवरची मोटर आहे. <laughs> ते इथं अलीकडे तिथं आहे ना बोर आहे त्यांची, आणि त्याच्यावरती सोलर बसवलं आहे त्यांनी. ऊन असलं चांगलं की मग जोरात पाणी मारतंय. आज ऊन जरा कमी आहे, त्याच्यामुळे जरा साधारणतः 1.5-2 इंची 2 इंची पाणी चाललंय. हरभरा <clears throat> पण मित्रांनो एकदम मस्त उगावलाय. दुसरं पाणी झालंय आणि ही जरा ही पाखरांनी वरचं वरचं खाल्लंय, पण अशा पद्धतीनं आहे बघा, मस्त उगवला एकदम. यावेळेस बी चेंज केले आपण, घरचं नाही लावलं, मामांनी आपले दिलं होतं दुकानात ना त्यांच्या, आपण ते लावले, पण उगवण एकदम मस्त झाली. जास्त काय पक्ष्यांनी नुकसान केलं नाही, काय नाही काय नाही. बघू शकता तुम्ही, मस्त उगवला एकदम. चला आपल्याला खंडाळा जायचं. एक सोयाबीन होतं आपलं 10-15 किलो जुनं, ते देऊन यायचं आहे. येताना गावाचं बी घेऊन यायचं आहे. जर समजा तोड आलीच पुढच्या आठवड्यात, सगळं नियोजन लागलं मार्गेला, तर लगेच गहू पेरावं लागेल. इथं थोडंसं वाल थोडासा चालू होता हा, त्याच्यामुळं मोटर चालू केली, तिथनं पाणी जात होतं, पलीकडचं बरंच भिजलं होतं. म्हणलं जास्त पाणी नको, परत पिवळा पडायचं मग जायचं सगळंच, म्हणून ते वाल बंद केला तर व्यवस्थित. ऊस घेतला होता खायला, अर्धा खाऊन झालाय. कसं आहे बघा 265. आता हे किती 6-7च कांड्या आहेत, तरी 300-350 ग्रॅम भरला. कांद्याचं पण बघू नियोजन. गोट लावलं होतं, गोट पण उगावलेत चांगलं, गोट पण उगावलेत. आणि इकडे लसूण लावला होता आईने, आणि लसूण पण एकदम मस्त उगावलाय. या खालच्या 2 सऱ्यांना लसूण लावलाय, चांगला उगावलाय. चला घरी जाऊ आता.